एखादी विश तुमची पूर्ण होत नाही आहे, पण असं वाटतंय तुम्हाला भरपूर technique केल्यात आणि माझी विशच पूर्ण होत नाही, तर आजचा विषय खूप सुंदर असणार आहे. आजची technique असणार आहे 555. आणि विषयाला स्टार्ट करण्या अगोदर मी हाय, हॅलो, नमस्कार, माझं नाव प्रतीक्षा भारती आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे Maitrin. आजचा आपला टॉपिक असणार आहे 555 technique, 555 technique. ही बऱ्याच जणांना माहितीही असेल, पण आज म्हणजे प्रत्येकाचे मी बोलली ना पद्धती वेगळ्या असतात आणि मी माझी जी पद्धत आहे मी ती सांगणार आहे आणि ज्यांनी केली नसेल त्यांनी नक्की करून पाहावी, कारण ही technique एवढी भारी आहे ना, तुमच्या ज्या काही म्हणजे इच्छा असतील ना त्या पूर्ण होणारच या technique नी. तर कशी करायची ही technique बऱ्याच जणांना माहितीही असेल आणि कोणाला माहीत नसेल त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. मी सगळे पॉईंट्स यामध्ये क्लिअर करणार आहे. चला तर मग स्टार्ट करूया व्हिडिओला. तर आजचा आपला विषय असणार आहे 555 technique आणि तुम्हाला तर माहिती आहे बऱ्याच technique असतात, 555, 333 किंवा 369 अशा बऱ्याच technique असणार. त्यामधली ही पॉवरफुल technique आहे आपली. आणि 555 technique मध्ये तुम्हाला माहितीच असेल की 55 वेळा आपल्याला 5 दिवस असे लिहायचं असतं. तुमची इच्छा जी असते ती 55 वेळा तुम्हाला रोज आणि 5 दिवस लिहायची असते. आणि तुम्ही लिहिली पण असेल, कोणाची इच्छाही पूर्ण झाल्या असतील, ज्यांच्या नाही झाल्या त्यांनी नक्की ही technique करून पाहावी. आणि बराच वेळ पण लागतो, कधी कधी लवकरही होतो. तुम्ही केली ना मग तुम्हाला समजेल या technique ची पॉवर किती छान आहे. तर 555 technique मध्ये आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा आपल्याला आपली जी इच्छा असेल, आपल्याला जी इच्छा पूर्ण करायची त्याचं अफर्मेशन करायचं आहे आपल्याला. आणि अफर्मेशन कसं करायचं आहे तर तुम्हाला पहिलं ग्रॅटिट्यूड द्यायचं आहे युनिवर्सला. Thank you universe, माझी ही इच्छा पूर्ण झाली. आता समजा तुम्हाला 98% मार्क्स पाहिजे नसतील तर thank you universe, मला 98% मार्क्स मिळाले. तुमची जी खुशी असेल, तुमचं जे म्हणजे आनंद असेल तो तुम्ही युनिवर्सला अगोदर सांगायचा आहे. आपल्या सबकॉन्शियस माइंडला आपल्याला प्रोग्राम करायचा आहे आणि सांगायचं आहे की मला हे मिळालेलं आहे. त्यामुळे तुम्ही असं बोलायचं, thank you universe, मला एवढे एवढे पर्सेंटेज मिळाले. पहिल्यांदा तुम्ही जर thank you लिहिलं तर या technique ची पॉवर अजून चांगली होते. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा ग्रॅटिट्यूड बोलता युनिवर्सला आणि त्याच्यानंतर तुमची जी इच्छा असते ती पूर्ण झालेली असते ती तुम्ही पुढे लिहायची आहे. आणि जर तुमची इच्छा खूप मोठी असेल तर तुम्ही असंही लिहू शकता. मी काय करते, इथून ही माझी पूर्ण वही आहे, ही जी माझी सगळी technique मी इथे रोज नेहमी करत असते आणि माझ्या बऱ्याच इच्छा इथं पूर्ण झालेल्या आहेत. ही तीच वही आहे, ही बरीच जुनी झालेली आहे, पण आता 1-2 पेज याच्यात बाकी आहे, त्यामध्ये सांगते मी. इथून जर तुमची इच्छा खूप मोठी असेल आणि तुम्हाला असं वाटतं की इथून एवढीच बसत नाही आहे, तर तुम्ही इथून इथपर्यंतही लिहू शकता. ही पूर्ण एक लाईन करू शकता, म्हणजे ही 1, ही 2, 3 असं 55 दोन्ही पेजवर मागे पुढे करू शकता. त्यामुळे तुम्हाला सलग तुमच्या सबकॉन्शियस माइंडला तुम्ही रिप्रोग्राम करू शकता. म्हणजे एका खाली एक लिहिल्यावर मग ते वेगळं वाटतं. एका लाईनीमध्ये लिहिलं तर तुम्हाला ते वाचायलाही बरं पडतं आणि तुम्हाला लिहायलाही एका सरळ रेषेमध्ये पडतं. त्यामुळे अशी वही तुम्ही वापरू शकता. एका सरळ रेषेमध्ये लिहून इथे नंबर टाकू शकता. पहिल्यांदा तुम्ही नंबर टाकून घ्यायचे त्यामध्ये आणि त्यानंतर मग तुम्हाला एक नंबर तुमची इच्छा, 2 नंबर, म्हणजे असं 55 वेळा रोज लिहायचं आहे. तर हे आपल्याला रोज 5 दिवस लिहायचं आहे. आणि मी तर म्हणेल ज्या टायमाला तुम्ही बसता किंवा तुम्ही 10 वाजता रोज लिहायला बसले तर त्याच टायमाला दुसऱ्या दिवशी पण बसा. त्यामुळे या technique ची पॉवर खूप वाढते आणि असं केल्याने ही technique अजून पॉवरफुल होते. कुणी कुणी 55 म्हणजे 5 वाजून 55 मिनिटांनी सुद्धा ही technique स्टार्ट करतात. त्यामुळे ह्या technique ला अजूनच म्हणजे खूप छान सबकॉन्शियस माइंडला आपण रिप्रोग्राम केल्यासारखं होतं. त्याच टायमिंगला आपण हे करतो. त्यामुळे 5 वाजून 55 मिळाला, 5 वाजून 55 मिनिटांनी कुणाला शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या म्हणजे ज्या टायमानुसार तुम्हाला शक्य आहे त्या टायमानुसार तुम्ही करू शकता. मग तुम्ही 10 वाजता जरी आज स्टार्ट केलं तरी दुसऱ्या दिवशी त्याच टायमाला स्टार्ट करायचं.
55 वेळा लिहायला बसल्यावर तुम्हाला मध्येच उठायचं नाही आहे, कारण सलग लिहायचं आहे. कोणी कोणी कंटाळा येतो म्हणून थोड्या वेळाने लिहू किंवा थांबू असं न करता तुम्ही 55 वेळा सलग लिहायचं आहे. त्यामुळे सबकॉन्शियस माइंडला आपल्याला रिप्रोग्रॅम करण्यासाठी याची मदत होणार आहे. त्यामुळे सलग तुम्हाला 55 वेळा लिहायचं आहे.
पण या technique ला तुम्हाला असं वाटत असेल खूप पटकन होते, 55 वेळा लिहायला खूप वेळ लागतो. मलाही पहिलं तसंच वाटायचं की फटाफट होऊन जाईल, पण हात एवढे दुखतात ना, कारण लिहायची सवय नसते आपल्याला, त्यामुळे आपल्याला वेळ लागतो या गोष्टीला. आणि मग आपण फास्ट लिहिण्याकडे कल करतो. त्यामुळे फास्ट न लिहिता तुमच्या सबकॉन्शियस माइंडला तुम्ही रिप्रोग्राम करता एवढं लक्षात ठेवून, म्हणजे तुमच्याकडे वेळ हवा आणि शांततेमध्ये ही technique करायची आहे. खूप फास्ट मला करायचं म्हणून करायचं अशी technique ही अजिबात करायची नाही आहे. आरामशीर तुमच्या सबकॉन्शियस माइंडला आपल्याला रिप्रोग्राम करायचा आहे आणि त्यानुसारच तुम्हाला ही technique करायची आहे. त्यामुळे वेळ काढून आणि तुमचा हात दुखेल एवढं लक्षात ठेवून तुम्ही हळूहळू लिहिलं तरी चालेल, खूप वेळ लागतो. एक पाऊण तास अर्धा तासाच्या वर जर फास्ट लिहित असाल तर होऊन जाईल आणि खूप स्लो लिहित असाल तर अजून जास्त वेळ लागू शकतो या गोष्टीला. त्यामुळे आपलं जे अफर्मेशन असतं ते छोट्या प्रमाणात तुम्ही तयार करा. जर मोठं लिहिलं तर मग बराच वेळ लागतो. मी कधी कधी काय केलेलं आहे, 2 माझे विशेष पण एकत्र लिहिलेले आहेत, कंबाईन करून मी माझी एक म्हणजे विश लिहिलेली आहे त्यामध्ये. त्यामुळे तशा पण माझ्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. म्हणजे 2 विश तुम्ही एकत्र लिहून एक अफर्मेशन तयार करू शकता आणि मग 55 वेळा रोज लिहायचं आहे तुम्ही. म्हणजे माझ्या दोन्ही विशेष त्यावेळेला पूर्ण झालेले आहेत. असंही करू शकता. जर तुम्हाला वाटत असेल की मला एकच माझी इच्छा पूर्ण करायची आहे तर तुम्ही एकच विश 5 दिवस बघू शकता. आणि तुम्हाला भरपूर इच्छा तुमच्या असतील तर तुम्ही 5 दिवस ही इच्छा पूर्ण झाल्यानंतर गॅप घ्यायचा आहे. तुम्हाला वाटत असेल 1 दिवस 2 दिवस, पण तुम्ही 5 दिवसाचा परत गॅप घेऊन परत पुन्हा स्टार्ट करू शकता. त्यामुळे तुम्हालाही तुमच्या सबकॉन्शियस माइंडला वेळ मिळेल 5 दिवसाचा. आणि दुसरी जी तुमची इच्छा असेल मग ही इच्छा विसरून जाऊन तुम्ही दुसऱ्या इच्छेनुसार तुम्ही स्टार्ट करू शकता. त्यामुळे 5 दिवसमध्ये गॅप घेऊन ही दुसरी इच्छा तुम्ही स्टार्ट करायची आहे. आणि ही इच्छा तुम्ही लिहिल्यानंतर हे विसरून जायचं आहे की तुम्ही म्हणजे let go करून द्यायचं, युनिव्हर्सवर सोडून द्यायचं. मग त्यासाठी तुम्ही ॲक्शन्स घ्यायच्यात. म्हणजे ज्या काही तुमच्या इच्छा असेल तुम्ही 98% जर मिळवणार तुम्ही लिहिलेलं आहे, मग त्यासाठी अभ्यासही करावा लागेल ना. म्हणजे अशा गोष्टी ज्या असतात तुम्ही ॲक्शन्स घ्यायला हव्यात. नुसतं युनिव्हर्सवर सोडून काही गोष्टी होत नसतात, त्यामुळे तुम्हाला त्या गोष्टींसाठी ॲक्शन्सही घ्याव्या लागतात. आणि ह्या पेपराचं काय करायचं आहे, तर काय काहींना भरपूर प्रश्न असतात की मी ही इच्छा लिहिलेली आहे, मग कुणाला म्हणजे दाखवू नये, मी लपवून ठेवल इकडे तिकडे, किंवा मग मी ह्या पेपराचं काय करू. तर तुम्ही झाड असतं तुमचं किंवा तुळस असते, जे रोज तुमच्या कुंडीमध्ये, तुमच्या गॅलरीमध्ये म्हणा किंवा तुमच्या बागेमध्ये म्हणा, तुम्हाला असं वाटत असेल माझ्या आवडीचं झाड आहे, प्राजक्ताचं झाड आहे, कुठलंही झाड असेल फुलाचं वगैरे किंवा तुळस असेल, त्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. ती असं मुडपून ठेवायचं आपल्याला आतमध्ये आणि माती घालायची परत आणि पाणी घालायचं. आणि रोज त्या झाडाला पाहताना म्हणजे जसं ते झाड वाढेल तसं तुम्ही त्याच्याकडे पाहत म्हणायचं की हीच माझी इच्छा आहे. म्हणजे मी असंच पाहायची की ही माझी इच्छा या झाडामुळेच पूर्ण होत आहे आणि जेव्हा पूर्ण होते त्यानुसार ते झाड पण वाढत जातं. म्हणजे असं मी इमॅजिनेशन करायची. त्यामुळे माझ्या आवडीचं जे झाड होतं त्याच्या कुंडीतच मी ते आतमध्ये टाकत होती कागदाला. किंवा तुम्ही काय करू शकता, तो कागद घ्यायचा आहे एका ताटामध्ये आणि त्याला जाळायचं पूर्ण की काडीपेटीने काडी लावून, आणि मग त्याचा पूर्ण चुरा झालेला असतो काळा, तो तुम्ही हातावर घ्यायचा आहे आणि युनिव्हर्सला असं फुकून द्यायचं आहे आणि युनिव्हर्सला सांगायचं की मी तुझ्यावर सगळं सोडून दिलेलं आहे. म्हणजे हे दोन प्रकार तुम्ही ह्यामध्ये करू शकता. त्यामुळे आपण ह्या गोष्टी युनिव्हर्सवर सोडून देतो आणि मग आपण let go करून टाकायचं ह्या गोष्टींचं. किंवा तो पेपर, आता मी तर माझी वही अशीच ठेवलेली आहे बऱ्याच वर्षापासून, कारण माझ्या डेट पण मी अगोदर तुम्ही डेट लिहिली तर तुमच्या लक्षात राहील मी कोणत्या वर्षी कोणती इच्छा लिहिलेली आहे, त्यामुळे तिथे वरती डेट असू द्या तुमची. आणि कधी जर तुम्ही वही तशीच ठेवली आणि तुमच्या इच्छा पूर्ण झाल्यानंतर ती तुम्ही वही पाहिली तर ते एक वेगळंच तुमचं फिलिंग असू शकतं. तुमच्या मुलांनाही तुम्ही दाखवू शकता. म्हणजे त्यामुळं मी माझ्या वह्या, माझी कागद आहेत बरेच, मी तशीच ठेवलेले आहेत आणि मी अशी पाहत असते की माझ्या बऱ्याच इच्छा ह्या गोष्टींमुळे पण पूर्ण झालेल्या आहे आणि मी कोणत्या तारखेला कोणती गोष्ट लिहिलेली होती. त्यामुळे तुम्ही जपूनही ठेवू शकता किंवा मी जसं सांगितले दोन प्रकार तशा प्रकारेही तुम्ही ह्या गोष्टी करू शकता. म्हणजे कुंडीमध्ये किंवा मग युनिव्हर्सला जाळून कागदाचे तुकडे तुम्ही युनिव्हर्समध्ये टाकू शकता आणि फुकू शकता. हातावर घेऊन असे फुकायचेत आपल्याला आणि सांगायचं युनिव्हर्स मी तुझ्यावरच सोडलेलं आहे सगळं. तर अशा गोष्टी केल्यामुळे तुम्हाला let go करून द्यायचं आहे. त्यामुळे ही इच्छा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. 555 technique खूप पॉवरफुल आहे.
म्हणजे मी तर म्हणते बऱ्याच लोकांच्या इच्छा या या technique ने पूर्ण होतातच. फक्त तुम्हाला काय आहे ना, वेळ फार लागतो आणि हात फार दुखतो, त्यामुळे मनाशी असं ठरवूनच बसायचं की माझी इच्छा आता पूर्णच होणार आहे, माझे किती पण हात दुखू दे आणि मी ही technique पूर्णच करणार आहे. तर आजचा विषय तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तर पुढच्या वेळेला आपण नक्की भेटूया आणि तुर्तास तरी थांबते मी आता. धन्यवाद.